का कोण काय?
ते ओळखले म्हणले. अरे बाप, मी आत्माराम तुतराम कचरू.
नरेश, अ नर्या, मोबाईल मधून तो भाडा गाडी इकडे. अरे कोण माणूस आहे बुवा?
कोण नाही, आत्माराम तुतराम.
अरे ते समजलं ना भाऊ, आत्माराम तोताराम पोताराम काय ते. तो इंटरव्ह्यू वाला माणूस का येतोय?
अरे ते त्याला अर्धा तास लागणार आहे अजून.
हे कोण आहे? काढतो बाहेर.
अरे वय वय, ओळखले का? अरे बाप, ते ही असो गल्ली बाजूला ते पोर म्हणत होते बा.
अरे भाऊ, आत्माराम भाऊ, मी वैकतो तुले. आमची जायचं तू आता, आमची शूटिंगचा टाइम झालाय.
नितीन, तू नितीन, अरे बाप, नितीन, नितीन जाऊ आपला नितीन.
अरे हा, अरे आमचा शूटिंगचा टाइम झालाय भाऊ, आम्हाला इंटरव्ह्यू शूट करणं आहे ते.
अरे यार, मी तुझ्यासाठी झालो बाबा. अरे म्हणलं काय शूटिंग करतो आपला नितीन भाऊ, मला आपण बी कॅमेरा दिसू. आई नाही, मी तुला माहित नाही आपला काय दरारा आहे गावात.
बरं ऐका आत्माराम भाऊ, शूटिंग पाणी तुम्हाला, तुम्ही तिथे जाऊन,
म्हणजे मी दिसलो पाहिजे तिच्यात.
तुम्ही दिसाल. ऐका माया, तुम्ही तिथे जाऊन बसा. आमचं हे ना आता नरेश यांनी ना थोडं मागच्या साईडला बसावतो, ते व्यसन मुक्तीवाले येत आहेत, नंतर परत नको व्हायला अजून.
नाही, येस मुक्ती मागच्याच हप्त्यात कार्यक्रम झालता.
बरं ठीक आहे आत्माराम भाऊ. नरेश हे घेऊन जाते ना तिकडे.
नरमो आत्मरमो मी.
अरे ये ना बोरे.
अरे ते बस, तू टेन्शन घेऊ नको, मी काही नाही करत. मग ये ना, ते काय घेत ते आपण बोलू ना. हो, ऐ ऐ
चालेल. हा. दिसलं पाहिजे मी बी.
आहे ना, मी त्यासाठी चाललोय.
मग हा.
तू काय राहिला आता ती?
नाही रे, तू चाले.
ऐक ऐ,
तू चाल.
तू मला घ्यायला लागा मर.
अरे तू कस काय आला इकडे?
मी चालत आलो, पण तू मला घ्यायला लागा. हा, हे पाहिले का, हा बॉडी कशी अशी मस्त.
मग
हो अरे काय टाइमपास चाललाय, जाय ना मग घेऊन रे तिकडे.
तुम्ही ना मान नांदगावला तो हाश ऐकायला जर अरे नाही रे, ये रे बाय रे.
तू चाल रे, चाल. या बाईचं काय?
ओ अरे ते,
आपण बोलू ना, तू ते लोक बोलवतो, काय खर्च काय नेमकं तुम्ही?
अरे बापा, मी तुमचा काय इंटरव्ह्यू घेऊ? काय आमचा व्यसन मुक्तीवरचा कार्यक्रम आहे हा.
ऐका, अरे बाप, या पत्त्याने ना गावात आपलं लय जरा नाही, एवढा जरा नाही. तू सांगतो ना, आपलं लय हे मूर्ख आहे ना, हिट होईन हिट.
मुलखत.
हा, ते इंटरव्ह्यू काय ते या बाय, अरे तू का टाइम दारू पितो म्हणजे वाईट माणसं आहे का आम्ही?
नाही, तसं नाही.
वाईट माणसं आहे का?
नाही नाही, तसं म्हणणं नाही मला.
आता लोक कोणाला काही वाईट केलं नाही. मग मला सांग, कोण वाईट केलं का?
अरे तुम्ही स्टुडिओ थुकू नका आटी.
हा, ते कचरा आणि त्यामध्ये हे चुकीचं नाही. तुम्ही आता माझ्या समोर बसेल ऍक्ट केलं तो ऍक्ट नाही नाही म्हण.
बरोबर. नाही नाही.
ऍड कर.
काय?
ऍक्टर नाही तो.
तुम्हाला एवढी इंग्लिश येते कुठून? कसं काय समजतं तुम्हाला एवढी इंग्लिश?
ओ या, कस काय म्हणजे पो आहे का?
हो या पाय रे.
अरे बाप, because is not very fertilizer.
हा, समजलं समजलं, फर्टिलायझर समजलं तुमचं.
हा, तर
काय तुमचं कर्तृत्व असं आहे, तुमचा इंटरव्ह्यू मीट म्हणजे काय करेल तुम्ही?
कर्तृत्वाने या समाजासाठी ना योगदान आहे लाख मोलाचं. आता मला सांग, आपण मग कोरोना आलता, अख्खा देश बंद होता.
बरोबर. बरोबर.
त्या वर्षभरात अख्ख्या देशाची ना आपल्या अर्थव्यवस्था अशी डगमगली होती.
ते खुर्ची तुटी नेमात राहा.
नाही एवढं नाही तुटत ते मग वजन नाही.
अरे ते सेकंड हँड गेले भाऊ शूटिंगसाठी.
राजू माझ्या भरोसा नाही का?
अरे नाही आहे मला माझ्यावर भरोसा नाही, त्या खुर्चीवर भरोसा नाही, तुझ्यावर भरोसा ठीक का मी?
नाही, मी शांततेत सांगतो. तर त्या वर्षाच्या दीड वर्षाच्या काळात आपल्या देशाची अर्थव्यवस्था तुटून गेली होती, डगमगली होती.
अरे बापा, तू खुर्ची समाय ना मायच्यान.
त्या खोलू नका यार, तुला कुलपी बोलतो तुम्ही बंगारवरती लाल आणि ते कोण आहे?
अरे मी काय लहान आहे का कुल्फी खावायला मला?
अरे जाऊ दे ना, अरे भैया, अरे काय बरं वाटत ते तडेगा अशी.
अरे करून नका दाखवणार.
ते नाव काय भाऊचं?
नरेश आहे नाव.
आणि या भाऊचं नररे भाऊ, मुरारी भाऊ, तुम्हाला कोण भाऊ बोलतो?
मुरारी. अरे मरारी नाही हो.
अरे तू यार भावना महत्वाची आहे.
हे बरं समजतं तुम्हाला.
हे तुम्ही काय सांगता, तुम्ही लाईनवर होतो, लाईन भरकटली. तर अर्थव्यवस्था खिळखिळी झाली होती आपल्या देशाची.
हम्म.
तर आपल्यासारख्या ना कित्येक बेवड्यांना भरून ना ना सोशल डिस्टन्स पाळून क्वार्टर विकत घेतल्या दारूच्या आरतीने स्वतःच्या पैशानं.
मग त्याच्यानं झालं काय?
झालं काय, देशाच्या अर्थव्यवस्थेला हातभार लागला ना थोडसा. बघ.
अरे तुम्ही देशभक्त नाही रे, तुम्ही देशी भक्त आहे रे.
तेच आज मला सांग, देशी म्हणता तुम्ही, देशी देशी, मग दुकानं बंद करा म्हणून सरकारला म्हणून मग. अरे ते समाजसेवा आहे आमच्यासारखे. आज त्याच्यातून किती कोटीनं पैसा येतो आज.
बरं ठीक आहे, काही काम झालं की तुम्हाला दुसरे घरी जाणार नाही का?
घरी अरे बा, घरी आहे ना.
घरी कोणी वाट पाहणार कोणीच नाही.
अरे बा, बायकोच मग एवढं प्रेम आहे. आणि मी सांग खोटं, मी माझ्या काय शपथ, मी खोटं नाही सांगत. आणि समाजाचे एक घटक आहे, समाजसेवा करतो मी, समाजसेवा प्राणीमात्र दया करतो.
कश काय बाबा?
हे कस काय? अरे दर टायमाला आता बायको मला म्हणते हे 300-400 रुपये घ्या, बाजार करून या. बाजारात जातो आणि जर बाजारात कसं आहे, आयुष्य सुंदर आपण जगलं पाहिजे.
ते समजलं, पुढे सांगा फक्त
दर टायमाला मटण शनिवारी मस्त मटण मटण आणायला होते बायको, मटण आणलं, बाजार करून आणला मटणाची पिशवी. मग म्हणलं आता थोडं घर बाजार, घरापासून बाजार दूर आहे जरासा, म्हणलं थोडं रस्त्यात वामकुक्षी घ्यावा, त्याच्याकरता मी झाडाखाली झोपतो.
काय घ्यावं?
वामकुक्षी, थोडासा आराम, वामकुक्षी वामकुक्षी.
बर.
तर थोडं झोपलं की कुत्रं डायरेक्ट पिशीत बोचकत नेला धरून बुथड. मग त्याच्यात मी उठलो, म्हणलं अरे बाप, म्हणलं कुत्रा नेला, दुसरं कोण नेणार? एक बाजार नाही, दर बाजारी असंच होतं. मग म्हटलं जाऊ आता घरी गेलो, बायको
तुमच्या हातात फक्त रिकामी पिसडी आणि अड्ड्या अड्ड्या तिकडे गोट्या.
हा ते कुत्रे पण म्हणलं नाही, कोणाच तरी पोटात गेलं ते महत्वाचं. घरी गेलो, बायको म्हणलं हे की मटण, म्हणजे तर कस नाही काय फसवलं, काय फसवलं, म्हणलं हे कुत्रं घेऊन गेलं. म्हणलं कस काय, म्हणजे झोपेल तुम्ही, म्हणजे तुम्हाला काय लाज वाटते का, म्हणजे कुत्रं नाही होतं तुम्ही काय करत होते? म्हटलं मी वाम कोक्षी घेत होतो आणि या पाय कुत्रेनं नेलं, कोणाच तरी पोटात गेलं, ते महत्वाचं आहे. पण बायकोचे काय हल्लं, बाबा नाम घेतलं, एवढं आणलं एवढं आणलं, पण मी लय डेंजर, मी अजिबात डिस्टर्ब केली नाही, मारलं मग बोललो, पुरा खाल्ल्यावर म्हणलं काय डिस्टर्ब करायचं, बाईची जाते जास्त बोललो नाही, आणि कोणी कुठलंही कार्य करू मध्ये अर्थ आणू नाही.
त्याच लायकीचे तुम्ही. कसा पुरा मार खाऊन घेतला, डिस्टर्ब नाही केलं. अरे अडथळा आणला तुम्ही ना, चालू याच्यामध्ये आमचा इंटरव्ह्यूचा टाइम झालाय.
नाही सुरू व्हायचा बाकी तुमचा पुढे ऐकेल मग किस्सा बायकोचा. तर बायको म्हणजे याच्या पुढे असं झालं तुमचं कंबरच तोडते. म्हणलं जाऊ द्या, प्रेमाला प्रेम असतं आमचं ते, म्हणलं जाऊ द्या, पण प्रेमाचं भांडण होते.
प्रेमामुळे भांडण, प्रेमाचं भांडण.
तर आमचं कसं आहे, लय आराम, टेन्शन नाही राहत कुठल्या गोष्टीचं. आता सगळी लोक दारू पितो दारू पितो म्हणतो, पण आम्ही कोणाच्या आधी मदत राहत नाही. पण दारूचे फायदे बी आहे.
काय फायदे दारूचे? सगळ्याचा संसार नष्ट होतो सगळ्यांना.
आहे का येडा आहे तू,
म्हणजे मी येडा आहे अजून,
तुला हेच समजत नाही. तुला जर सांगेल फायदे तोटे, तू म्हणशील आणि क्वार्टर एक एक मारू.
म्हणजे फायदे ऐकल्यावर मी लगेच सुरू करून टाकेन.
हा अरे बावळा आहे तू. अरे जरी माझे लग्न व्हायले तरी मला जास्त बायको काय टेन्शन राहणार नाही.
का मग?
काऊन बावळा आहेस तू.
अरे मी बावळा आहे मला समजलं, पुढे तर बोला काही.
आम्हाला आठवण राहिले डोक्याला. हा तर बायकोच आहे ना पहिला मुद्दा, तू ना म्हातारच होत नाही.
कस काय?
अरे दारू पिऊन पिऊन तू तरुणपणातच मरतो, कधी गाडी खाली येऊन कुठे ऍक्सिडेंट होऊन नाही तर मग दारू किडण्या किडण्या आहे फुस डायरेक्ट. तुला बायको वगैरे टेन्शन नाही, कारण बायको आहे ना नवरा दारोडा आहे म्हणून ती पळून माहेर झाली होते. आणि घरात आहे ना तुले एक एक भांड ऐकून अख्खं घर एक एक काढतो, त्याच्यामुळे टेन्शन नाही. घर गेलं म्हणून ताण नाही आपल्याला. हे निसर्ग आपली चादर आहे आणि हे आपलं अथरू नाही.
बालकवी वाचता का तुम्ही? बालकवींच्या कविता?
कोण येते?
ठीक आहे, काय हरकत नाही.
काय आलं फोन द्यायला म्हणे. अरे भैया तू ना निरभ्र आकाशाखाली याचं पांघरून घ्यायचं आकाश.
बरं ठीक आहे.
आणि तुला सांगतो ऐक पुढे ऐक, तू बोर झाला का टेन्शन नो, पुढे कॉमेडी आहे, टेन्शन कॉमेडी, एवढं कॉमेडी ना आळ पडीन तू.
हा सांगा सांगा.
गल्लीतले कुत्रं चावत नाही आपल्याला. बोल बावळ तू.
का मग? अरे मी बावळा माहिती, तेच तेच का सांगताय?
हा ऐक, तू संताप नको.
का मग तुम्हाला कुल्फी काढायची का मला?
हा तू गेला का माझा पुढे पेप्सीवाला आला आता. तर ऐक, तू असं हे नको करू, तू तडफड नको.
कॉमेडी चालू आहे गाडी.
नाही नाही पेप्सी तुला ते भाऊ नाव काय ते हा नरे मुरारी, तुम्हाला एक एक पेप्सी ऑरेंज लंबीलाच.
नरेश मुरारी.
तर ते कुत्र्याचं तुला सांगतो, आमच्या गल्लीतले कुत्रे मी चालायला लागलो रस्त्यानं, कुत्रे कुत्रा आपल्याला नांदी लागत नाही, भुकत नाही, काऊन विचार.
का मग?
मी चालायला लागलो त्याला माहिती लेजिम खेळत होतो. आपण जर यांच्या अंगावर भुकेला गेलो चला आपल्या अंगावर पडायचं बरं, पण खरी कॉमेडी पुढे याच्या खतरनाक कॉमेडी.
हा काय कॉमेडी सांगा.
एक कुत्र एक दिवशी माझ्या अंगावर भुकला असं, म्हणलं बरं बेटा थोडं मी स्कॅन केलं, ते चेहरा मी स्कॅन केला माझ्या डोक्यात.
कळलं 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 आम्हाला.
दुसरे भरतू परत झोपेला लागतो झाडाखाली. मग गेलो मी धपक्या पावल्याला गेलो, शेपूट धरली रे बाप. हा गोल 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 फिरला गेला, चांगलं बाळवलं सोडून जागेवर गोल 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 फिरायला लागला. अर्धा तास फिरलं कुत्र.
तू बावळा आहे का रे?
काय झालं?
उठा
अरे ऐक ना, अरे मी ना तू नाही नाही नाही, अरे मी ना तू यार
उठा ए तू बंद कर कॅमेरा. मित्रांनो, आपल्याला जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.